नमस्कार शेतकरी मित्र, आपण आज अ, मी पत्रकार बाबुराव आगलावे आज एक वेगळा ब्लॉग बनवत आहोत. आज आपला हा व्हिडिओ असेल शेती विषयावरला आणि शेती विषयामध्ये ऊस, तूर, सोयाबीन, हरभरा यापैकी आज आपण भाजीपाला पीक शेतीला या ठिकाणी भेट दिलेलो आहे. लातूर जिल्ह्यातील औसा तालुक्यातील भादा गावात परमेश्वर पाटील हे शेतकरी आहेत आणि त्यांनी गेल्या अनेक वर्षापासून भाजीपाला पिकाकडे वळलेले आहेत. तर त्यांच्या आपण मेथी या पिकाला, मेथी या शेतीच्या पिकाला आपण या ठिकाणी भेट देणार आहोत. या ठिकाणी तुम्ही पाहत आहात या व्हिडिओमध्ये मेथीची भाजी काढायला साठी चालू आहे या ठिकाणी. हे पहा, या ठिकाणी शेतकरी आहेत परमेश्वर पाटील, व्यापारी साहेब आहेत या ठिकाणी. हे अशा पद्धतीची मेथी काढून या ठिकाणी आता सध्या विक्रीसाठी तयार होत आहे. तर आपण प्रत्यक्षात जाऊ मेथीच्या प्लॉटवरती आणि त्यांना विचारू की ते या शेतीकडे कसे वळले, अं, भाजीपाल्याच्या शेतीमध्ये आव्हाने काय आहेत, अडचणी काय आहेत आणि फायदे शेतकऱ्यांना काय आहेत, या संदर्भात आपण आज प्रत्यक्षात त्यांच्याशीच बोलणार आहोत. तर अ, चला मग जाऊ लातूर जिल्ह्यातील औसा तालुक्यातील भादा गावात परमेश्वर पाटील यांच्या मेथीच्या शेतीमध्ये. नमस्कार पाटील साहेब, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, परमेश्वर पंडित पाटील, राहणार भादा, तालुका औसा, जिल्हा लातूर.
आता ही तुमची मेथीची शेती आहे, तुम्ही किती वर्षापासून या भाजीपाला पिकाकडे वळलाय?
बरेच वर्ष नाही, वीस वर्ष झाली असतील भाजीपाल्यात नाद आहे आपला.
अ, शेतामध्ये ऊस, तूर, सोयाबीन, हरभरा ही नगदी पिकं मानली जातात.
हो.
या पिकाकडे अनेक शेतकऱ्याचा कल असताना, या पिकाकडे अनेक शेतकरी वळले असताना तुम्ही नेमकं भाजीपाला पिकाकडे का वळलो?
थोड्या दिवसात भरपूर उत्पन्न निघतं, थोड्या दिवसात भरपूर उत्पन्न निघतं आणि व्यापाऱ्याचे दोस्ताना असल्यामुळं व्यापारी आपल्याला सहकार्य करीत असतात.
बरं, आता ही भाजीपाला पीक तुम्ही करतात, तर या समय यामध्ये ऊस पिकासंदर्भात, तूर पिकाच्या बाबतीत, हरभरा पिकाच्या बाबतीत, सोयाबीन पिकाच्या मानानं अडचणी कशा आहेत, काय काय याचा नेमकं विषय आहे?
सोयाबीन काढायला गेलं महागाई पडली, महागा खात बियाणं परवडना गेले, काढणी खुडणी मळणी आणि भाजीपाल्यात थोड्या वेळात जास्त पैसे होते.
तीस दिवसामध्ये उत्पन्न,
तीस दिवसामध्ये उत्पन्न.
मार्केट.
तुम्ही कुठल्या कुठल्या प- भाजीपाला पिकाकडे आतापर्यंत व- वळलात आणि कुठले कुठले तुम्ही पिकं घेतलात आणि काय वाटलं तुम्हाला नेमकं की हां, तुम्हाला काय वाटलं नेमकं, ऊस पीक शेतकऱ्याला परवडतो का भाजीपाला परवडतो का तूर पीक परवडतं, काय परवडतं नेमकं?
मेथी आणि कोथिंबीर. हो. भाजीपाला परवडतो शेतकऱ्याला.
कशामुळे असं म्हणता तुम्ही?
हो, मार्केट चांगलं असते, थोड्या दिवसात उत्पन्न निघतंय आणि भरपूर उत्पन्न आहे.
याच्यातल्या अडचणी काय आहेत?
कोणत्या?
म्हणजे भाजीपाला पीक घेण्याकडे सर समजा एखादा शेतकरी नवीन वळला तर यामध्ये अडचणी बी काय असतील की अडचणी काय आहेत?
अडचणी असतील ना, अडचणी काय लई नाहीत अडचणी. फवारणी वेळेची वेळेला करणे, टायमाच टायमाला करणे, बी बियाणे शोधणे, चांगलं चांगल्या क्वालिटीचं बियाणे शोधणे.
बी बियाणे चांगलं चांगल्या क्वालिटीचं वापर.
बरं, मला सांगा, तुम्ही ह्या भाजीपाला पिकाकडे वळलात, नेमकं कधी असं वाटलं की आपण आता भाजीपाला पीक करायला पाहिजे, ऊसाबरोबर, तुरीबरोबर, सोयाबीनबरोबर शेतामध्ये भाजीपालासुद्धा असावा, आपण त्या शेतीकडे वळावं, असं कधी वाटलं तुम्हाला?
बऱ्याच दिवसानं.
का वाटलं नेमकं?
त्याचं उत्पन्न कमी, खर्च जास्त आणि उत्पन्न कमी होईल.
हां,
ह्याच्यात खर्च कमी, उत्पन्न जास्त होईल.
या ठिकाणी आता यांच्यासोबत अ, व्यापारी पण आहेत. साहेब, तुमचं नाव सांगा आणि कुठले आहात सांगा तुम्ही.
माझं नाव मिनाज तांबोळी, मी औशाचा आहे.
हां.
हे आमचे शेतकरी बांधव परमेश्वर पाटील आमचे एक वीस वर्षापासून मित्र आहेत.
हां.
हे पहिलं तूर, हरभरा, ऊस याची शेती करायची.
हां.
मी ह्यांना म्हणलं असं असं की तुम्ही आपल्या <clears throat> अं, फाले फळभाज्याच्या ह्याच्यामध्ये वळा.
हां.
तेव्हापासून ते आज पाच सहा वर्षापासून सो हां वीस वर्षापासून हे तरकारीच्या क्षेत्रामध्ये अ, आलेले आहेत आणि त्यांना म, एक महिन्यामध्ये तसं उत्पन्न बी भेटतं त्यांना चांगलं.
पण साहेब, अ, कोत शेतीमध्ये कोथिंबीर असेल, अ, भाजीपाला असेल, इतर भाजीपाल्याची पिकं असतील, फळवर्गामध्ये भोपळा असेल, दोडका असेल, अ, काय म्हणजे तुम्ही आता व्यापारी असल्यामुळे काय अवस्था आहे पिकांची किंवा कधी शेतकऱ्यांना तोटा होऊ शकतो का?
हम्म. हम्म. बघा, हे कसं आता निसर्गावर बी अवलंबून असतं बघा.
हां.
निसर्गाने जरी साथ चांगली दिली तर काय, वेळेच्या वेळेला पाऊस, त्याच्यामध्ये फवारणी वगैरे व्यवस्थित शेतकऱ्यांनी केली तर त्याच्यामध्ये भरपूर उत्पन्न आहे त्याचं शेतकऱ्याचं.
बरं, असं काय का- नेमकं काय वा-
आज अ, काही अठ्ठावीस दिवसाची मेथी आहे.
हां.
अठ्ठावीस दिवसाची.
हां.
तर अ, ह्याला लागण खर्च आला शेतकऱ्याला दहा हजार रुपयाचे बियाणे आणि एक पाच हजार रुपये, साधारण पाच हजार रुपयाची फवारणी झालेली आहे.
हां. हां.
दहा दिवस अ, एक महिन्यामध्ये तर शेतकऱ्याचं उत्पन्न झालेलं आहे. आम्ही मीच घेतलेला प्लॉट हा.
अठ्ठावीस अठ्ठावीस दिवसात उत्पन्न आहे.
अठ्ठावीस दिवसामधलं उत्पन्न दीड लाख रुपये. हां, नंतर ह्यांना परत शे हरभऱ्याला पण
हरभरा पेरा पण, गहू पेरा,
हां काय पण तुम्हाला भेटला त्याच्यामध्ये अजून परत.
बरं, आपल्या परिसरामध्ये लातूर जिल्हा असेल, जवळचा सोलापूर जिल्हा असेल, तुम्ही आता व्यापारी आहात, अ, भाजीपाल्याला सर्वात मोठं मार्केट कुठं आहे किंवा शेतकऱ्यांना कुठं भाजीपाला?
हम्म. आता बघा, आम्ही कसं आहे, जिकडं चांगला बाजार आहे त्याच्यामध्ये मुंबई आलं, हैदराबाद आहे, नागपूर आहे, ते आमच्या हिशोबानं आम्ही पाठवत असतो ते माल.
असं आहे का?
हां, बाजार बघून जिकडं तिकडं पाठवत असतो. हो.
एकंदरीत मग भाजीपाल्याची शेती किंवा ही ऊस शेती याची जर तुलना केली तर अ, तुम्हाला काय वाटतं, म्हणजे कोण- कोणती शेती शेतकऱ्यासाठी फायदेशीर राहील?
हम्म.
भाजीपाल्याची.
भाजीपाल्याची शेतकी शेती शेतकऱ्यासाठी फायदेशीर आहे, कारण कमी दिवसामध्ये जास्त उत्पन्न, कमी खर्च जास्त उत्पन्न.
फायदेशीर आहे.
हं.
तर अशा पद्धतीनं आपण आज लातूर जिल्ह्यातील औसा तालुक्यातील भादा येथील परमेश्वर पाटील यांच्या मेथीच्या शेताला भेट दिलेलो आहे आणि त्यांचा हा भाजीचा प्लॉट आहे, तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीचा आजचा आपला हा व्हिडिओ ब्लॉग होता. तर या शेतकऱ्यांना भेटल्यानंतर आपल्याला असं लक्षात आलं की बाबा शेतकऱ्यांना ऊस पीक असून फक्त वर्षातून एक वेळेस पैसा येतो, तूर पीक असेल त्यामध्ये अनेक पद्धतीचे अ, कीड रोग येतो, सोयाबीनला एक काढणीचा खर्च जास्त आहे आणि त्यामुळे हा शेतकरी या भाजीपाला पिकाकडे वळले हे या ठिकाणी आपल्या लक्षात आले. धन्यवाद.